Audio Jungle.
शिक्षण क्षेत्रात उभं आयुष्य वेचलेले पालघर तालुक्यातील सफाळे येथील थोर समाजसेवक चंदुलाल घरत यांचा जाहीर भव्य नागरी सत्कार सोहळा शुक्रवार दोन फेब्रुवारी रोजी विराथन बुद्रुक येथील चाफानगर मैदानात पार पडला. कुशल नेतृत्व, ओजस्वी वक्तृत्व आणि उदात्त दातृत्व असणाऱ्या चंदुलाल घरत यांचा जन्म पालघर तालुक्यातील डोंगरी या छोट्याशा गावात झाला. त्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण एडवण येथील शाळांमध्ये झाले. वसईतील अण्णासाहेब महाविद्यालयात महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यावर उल्हासनगर येथे त्यांनी बी एडचे शिक्षण पूर्ण केले. त्यावेळी गुर्जर पाध्ये यांच्या मार्गदर्शनाखाली एडवण येथील विद्यालयात शिक्षक म्हणून ते रुजू झाले. त्यानंतर ठाणे येथील कासारवडवली येथे आदर्श शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांनी ठाणे येथून परतून दामोदर पाटील आणि स्वर्गीय के पी घरत तसेच अन्य विभूतींनी स्थापन केलेल्या मेघराज शिक्षण संस्थेच्या विराथन बुद्रुक येथील अभिनव विद्यामंदिर शाळेत ते मुख्याध्यापक म्हणून रुजू झाले. एक चांगला माणूस घडवण्यासाठी तो आधी चांगला विद्यार्थी म्हणून घडला जावा यासाठी चंदुलाल घरत यांनी नोकरीपुरता मर्यादित न राहता शिक्षण क्षेत्रात उच्च भरारी घेतली. त्यांनी नाशिक, इगतपुरी, घोटीपासून मुरुड जंजिरापर्यंत अनेक शाळा आणि संस्थांची निर्मिती केली. त्यांच्या शाळांमधून आजतागत असंख्य विद्यार्थी घडून विविध पदांवर कार्यरत आहेत. दरम्यान आगरी सेनेचे सर्वेसर्वा राजाराम साळवी यांनी चंदुलाल घरत यांची कार्यशैली आणि वक्तृत्व पाहता त्यांना आगरी सेनेच्या कार्याध्यक्षपदी नियुक्त केले. तेथे देखील अनेक आंदोलने करून घरत यांनी उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यात पुढाकार घेतला होता. आज शिक्षण क्षेत्र असो किंवा समाजकारण अशा दोन्ही ठिकाणी चंदुलाल घरत यांनी आजवर बहुमोल कामगिरी बजावली आहे. त्यांच्या या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांचा भव्य दिव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी मेघराज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा पालघर जिल्हा परिषद आरोग्य बांधकाम समितीचे माजी सभापती दामोदर पाटील, दांडेकर कॉलेजचे प्राचार्य किरण सावी, आमदार निरंजन डावखरे यांच्या पत्नी निलिमा डावखरे, आगरी सेनेचे सरचिटणीस ॲडव्होकेट मेघनाथ पाटील, उद्योजक अनंत वर्तक, जिल्हा परिषदेचे आरोग्य बांधकाम विभागाचे माजी सभापती सुरेश तरे, जीवन विकास शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष वागेश कदम, विराथन बुद्रुक ग्रामपंचायतीच्या सरपंच अंजली किणी, आगरी सेना पालघर महिला अध्यक्ष नयना घरत, नागरी सत्कार समितीचे अध्यक्ष राजेश चौधरी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Audio Jungle.